तेजश्री प्रधान आपल्या सर्वांची आवडती अभिनेत्री आहे आणि आता तिच्याबद्दल एक आनंदाची बातमी समोर येते. येत्या काही दिवसात तेजश्री प्रधानचा पंचक हा सिनेमा रिलीज होईल, परंतु आता ती आणखीन एका मोठ्या सिनेमात दिसणार आहे. तेजश्री प्रधानने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून हा फोटो शेअर केला आहे. यामध्ये दिसून येते की ती तदैव लग्नम नावाच्या सिनेमासाठी डबिंग करते आणि या सिनेमात मराठी चित्रपटांचा सुपरस्टार सुबोध भावे तिच्याबरोबर काम करणार आहे. एकूणच दोन हजार चोवीस वर्ष तेजश्रीसाठी खूपच भरभराटीचं असेल असं वाटतंय, कारण स्टार प्रवाह वाहिनीवरील तिची प्रेमाची गोष्ट मालिका थोड्याच दिवसात टी आर पीमध्ये नंबर वनला पोहोचलीये. त्याचबरोबर तिचा पंचक नावाचा सिनेमा येतोय आणि आता तदैव लग्नम हा सिनेमाही येतोय. तेजश्री प्रधानने होणार सून मी या घरची मालिकेतून प्रचंड लोकप्रियता मिळवली आहे. त्यानंतर ती अनेक चित्रपटांमध्ये दिसून आली. ती सध्या काय करते चित्रपटातील तिची भूमिका प्रेक्षकांना खूप आवडली होती. मग ती अगबाई सासूबाई मालिकेतही दिसली. तर तुम्ही सुद्धा उत्सुक आहात ना तेजश्रीला नवीन चित्रपट पाहण्यासाठी? नक्कीच कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन माहितींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तेजश्री प्रधान.